नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे शिवकन्या किचन. चला तर आज आपण बनवूया खमंग आणि चवदार अशी होणारी थालीपीठं. थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला लागेल उसळ. तर उसळीसाठी ही चवाळी घेतलेली आहे. चवाळी छान कुकरमध्ये घालून 3 ते 4 वेळा धुवून घ्यायची. त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी आणि मीठ घालून 7 ते 8 शिट्ट्या कुकरच्या करून घ्यायच्या. दुसऱ्या बाजूला परात घ्यायची. परातीमध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आपला जो ठेचा असतो लसूण, मिरची, कोथिंबीर आणि जिरे घालून तयार केलेला तो ठेचा गरजेनुसार घालून घ्यायचा. तो जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बारीक करून घेऊ शकता लसूण, कोथिंबीर, मिरची आणि जिरे तो घालायचा. त्याच्यामध्ये मीठ घालायचं, हळद घालायची, ओवा घालायचा, पाणी घालून जे आपलं भाजणीचं पीठ असतं थालीपीठाचं ते घालून घ्यायचं आणि पाणी घालून हळूवार असा भाकरीचा जसा सैलसर आपण गोळा मळून घेतो त्या पद्धतीने या पिठाचा गोळा मळून घ्यायचा. याच्यामध्ये मळत असताना कांदा घालायचा नाही, बारीक चिरलेला कांदा घालायचा नाही, कारण आधी इथं आपण हे थालीपीठ आहे हे लाटून बनवणार आहोत. त्यामुळे जर लाटताना याच्यामध्ये जाडसर असा कांदा लागतो किंवा थालीपीठ बनवताना ते खूप जास्त असं जाडसर बनलं जातं, त्यामुळे आम्ही या थालीपीठाच्या गोळ्यामध्ये कांदा घालत नाही. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही घालू शकता, परंतु हे थोडंसं जाडसर बनलं जातं. आता तयार झाला आपला गोळा मळून तर तव्याला तेल लावून त्याच्यावरती एक पेपर तेलाच्या बाजूने फिरवून घ्यायचा. गॅसवरती तवा गरम करायला ठेवायचा. पोळपाटावरती कापड ठेवायचं. कापडावरती पाणी घालून गोळ्यातला एक गोळा काढून घेऊन तो त्याच्यावरती ठेवून पाणी घालायचं. वरतून थोडं थापून प्लास्टिकचा कागद घालून अशा प्रकारे लाटून घ्यायचं. व्यवस्थित भरभर अशी ही थालीपीठं लाटली जातात. खूप वेळ लागत नाही, भरपूर अशी मोठी होतात. लहान लहान थालीपीठं बनली जात नाहीत, खूप छान होतात. तवा तापला की त्याच्यावरती तेल ठेवून असा कापड पालथं घालायचं, ते बोटे उठवायची, वरतून पाणी सोडायचं थोडं आणि कापड काढून घ्यायचं. पाणी सोडल्यामुळं पिठापासून आपले जे थालीपीठ आपण लाटलेलं आहे त्याच्यापासून व्यवस्थितपणे कापड सुटलं जातं, कुठेही चिकटलं जात नाही. जर थोडंसं चिकटलं तर त्याच्यावरती थोडंसं पाण्याचा अंश सोडून काढून घ्यायचं. बारीक चिरलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, तेल सोडायचं, वरून थोडासा पाण्याचा शिंतोडा द्यायचा आणि झाकण ठेवून शिजून द्यायचं. एका बाजूने ते भाजलं जातं आणि दुसऱ्या बाजूने वाफेच्या साहाय्याने ते छान शिजलं जातं. पलटी करून थालीपीठ भाजण्याची गरज पडत नाही, त्यामुळे कांदाही आपला निसटला जात नाही. खूप छान प्रकारे ते खरपूस असं भाजून निघतं. हे लाटत असताना पोळपाट गोल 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 फिरवून असं आपण लाटून घ्यायचं. एकाच बाजूने असं लाटायचं नाही, त्यामुळे सगळ्या बाजूने छान एकसारखं लाटलं जातं पीठ. आणि जर ते निघालं असं वाटलं किंवा खूपच पातळ झालं असं वाटलं तर वरून थोडंसं पीठ घेऊन त्याच्यावरती थापून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व थालीपीठ आपण करून घेऊयात. हे बघा, दुसरं थालीपीठ आपलं तयार आहे. आपण तव्यावरती टाकलं की छान बोटं उठून पाणी घालायचं, एकदम व्यवस्थित कापड निघतं, कुठंही चिकटत नाही, कुठेही पीठ बाजूला निघून येत नाही. कांदाही छान चिकटला जातो. कोथिंबीर, कांदा, तेल घालून पुन्हा एकदा हे झाकण ठेवून पूर्ण भाजून घ्यायचं. अशा प्रकारे सर्व थालीपीठ आपली तयार होतात, खमंग आणि खरपूस होतात, छान लागतात.
तर ही तयार आहेत आपली सर्व थालीपीठं. तर आता आपण काय करूया की याच्यासाठी आपण उसळ तयार करायला घेऊयात. उसळीसाठी आपण कुकर लावलेला होता, त्याच्या 7 ते 8 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता बघूयात आपण आपली उसळ शिजलेली आहे का. तर झाकण काढून घेऊयात. हवा काढून झाकण काढून घेतलं की हे बघा आपली उसळ छान मऊसूत शिजलेली आहे. तर काय करायचं, कढई ठेवायची गॅसवरती, गॅस लावायचा, त्यामध्ये 2 चमचे तेल घालायचे. तेलामध्ये तेल कडलं की ते राई आणि जिरं घालून घ्यायचं. ते तडतडलं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा, छान लालसर होईपर्यंत भाजायचा. साठवणुकीची जी चटणी असते ती घालून घ्यायची, प्रमाणामध्ये किती हवी तेवढी घालायची. त्यानंतर ती परतली की आपली शिजलेली चवाळी आहे ती पाणी काढून नितळून ती चवाळी घालून घ्यायची. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मीठ घालण्याची गरज नाही, कारण मग टेस्ट करून बघा, कारण आपण शिजतानाच मीठ घातलेलं होतं, त्या प्रमाणामध्ये बघायची. तयार आहे आपली उसळ आणि थालीपीठ दह्यासोबत सर्व करायची.
Thank you for watching. Recipe आवडल्यास please like, share and subscribe.